पण शेतकऱ्याचं आयुष्यच अंधारात आहे हो. दिवाळीचा काय विषय आहे? आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एकरी 5-7 हजार रुपये देणार आहोत. मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे की 5-7 हजारात दिवाळी कशी चांगली होईल? त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं का काय केलं पाहिजे? तुमची दिवाळी 2 लाख रुपयेचे फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी 5 हजारात चांगली होईल. ते थोडी थोडी वाटली पाहिजे, लाज असेल तर, म्हणजे ते असली तर वाटल. दुसरी गोष्ट, अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही. MP सुरू झाले, बाजूला MP सुरू झाले, छत्तीसगडमध्ये सुरू झाले, महाराष्ट्रात का नाही? मग केंद्रानं जर MP खरेदी केंद्र सुरू होते, न सुरू झाल्यामध्ये 3,000 भावानं कमी भावानं सोयाबीन द्यायला लागणार शेतकरी. काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही. आमदार, खासदार, पालकमंत्री, कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे. सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या. एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं 500 रुपये क्विंटल भावानं सोयाबीन विकावं लागतं. एवढी वाईट अवस्था आहे. कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी? कधी सुरू करणार आहे सोयाबीनची? पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे 90% त्यांचा शेतीमाल खरेदी होतं हमी भावात, आमचा 6% होत नाही. आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय, दिवाळीच्या जास्तीत जास्त 21-22 पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार नाही. तोडून फोडून टाकू ते ऑफिस आम्ही, त्याच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या. का खरेदी केंद्र सुरू करत नाही? तुमच्यामुळे किती मरतंय शेतकरी, तुमचे पैसे चालले राज्याचे, केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मरत असा. 3,000 रुपये क्विंटलला सोयाबीन कसं काय विकू शकतं, कसे पैसे भेटू शकतं त्याला? या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे. फक्त तलवार चालवली दिसत नाही, पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे. कर्जमाफी आहे, दिव्यांगांच्या मागण्या आहे, मेंढपाळांच्या आहे, मच्छीमारांच्या आहे, हमी भावाच्या संदर्भातली आहे. 20% बोनस देतो म्हणे देवा भाऊ, नरेंद्र भाऊ. सोयाबीनला 6,000 देऊ म्हणे, बोलायलाच तयार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी. म्हणजे आता पीक निघाल्यानंतर हमी भाव देणार तुम्ही. हमी भावाच्या 20% बोनस देतो म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत. 20% बोनस तर सोडा, 500 सोयाबीन विकावं लागतं. इतकी वाईट अवस्था आहे.
भाऊ, इकडे शेतकऱ्याचे प्रश्न सुरू असताना.
आमची दाढी त्याच्या दाढीसारखी नाही आहे. आमची दाढी कष्टाची आहे, मेहनतीची आहे, सामान्य माणसाच्या आवाजाची आहे. हे फक्त सत्तेसाठी आहे, सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही.
28 तारखेचा रोड मॅप.
त्यांची कुठं पूर्ण दाढी आहे? त्याची दाढी वाटते का आहे म्हणून लावलेली दिसतं कुत्री. देशात कुठं दाढी आहे रे?
मोदी साहेब.
मोदी साहेबाला दाढी आहे. इथं कुठं तिथली तर दाढी खाली मागं पडली, बगर दाढीवाला इथं.
हो, तुम्हाला दाढी आहे.